सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि नेहमीसारखीच एक छानशी गोष्ट घेऊन आले आहे तुमच्याशी शेअर करायला. गोष्टीचं नाव आहे वट पौर्णिमा आणि लिहिली आहे सौ नीलिमा लेले यांनी. नायलेले केस नीट पुसले आणि त्याला एक क्लचर लावला आणि आज साडी नेसणार होती घरात, ती नीट आहे ना कन्फर्म केलं आणि अनुजा मागे वळली. तर नवरोजी जागे होऊन तिच्याकडेच बघत होते. आज काय विशेष, त्याचा प्रश्न. अहो आज वटपौर्णिमा आहे. अर्थात तुम्हाला काय फरक पडतो, पण मला आवडलं असं चालीरीती पाळायला, असं म्हणून तिनं नवऱ्याकडे बघितलं. चला म्हणजे आज अजून एक गाठ घट्ट बसणार, आमची सुटका नाही पुढचे 7 जन्म, त्याची चेष्टा सुरू झाली. अनुजा म्हणाली, कोणी बघितलं पुढचे जन्म असतात की नसतात, पण त्या निमित्ताने वृक्षपूजन होतं, काहीतरी विचार करून पूर्वजांनी सुरू केलं ना सारं. आणि आपली अमेरिकावासी सुनबाई आली आहे ना, तिलाही जरा माहिती होऊ दे तिथल्या पारंपरिक प्रथा. ईशान अमेरिकेत गेला आणि तिथेच लहानाची मोठी झालेल्या अपूर्वाच्या प्रेमात पडला. नशीब, मुलगी तरी मूळची इथली आहे, तिकडे राहते पण छान आहे, पहिल्या भेटीतच आवडली. आता सारं नवीन आहे त्यामुळे तीही हौसेनं सारं करून घेते. अनुजाच्या मनात आलं, म्हणूनच माझ्या सासूबाई खुशीत आहेत. आज 80चं वय आहे पण लक्ष चौफेर असतं. मी इतकी वर्ष सगळं नीट पार पाडलं म्हणून कायम शांत राहिले. मला वाटायचं काय थोडंफार ऐकलं तर बिघडलं, जर त्याच्यामुळे घरात शांतता राहणार असेल तर करूया काही गोष्टी. तिनं सुरुवातीलाच सांगितलं, मी सगळं करीन पूजा वगैरे, पण मला उपास करायला सांगू नका, मला नाही निभत. पटवून घेतलं त्यांनी आणि आता तर मी त्यांना त्यांच्या वयाचं कारण देऊन उपास बंद करायला लावले. ऐकलंही त्यांनी. आधी अनुजा जायची घराजवळच्या वडाच्या झाडावर पूजेला, पण एक वर्ष तिच्या शेजारच्या एक चांगल्या घरच्या काकू दोऱ्याचं बंडल तयार करताना दिसले. तिनं सहज कुतूहल म्हणून विचारलं, काकू हा कसला दोरा? तर काकूंनी सांगितलेलं ऐकून ती अगदी चाटच पडली आणि तिला हसावं का रडावं तेच कळेना. त्या म्हणाल्या, अगं हा वडाचा दोरा. मी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी झाडाभोवती उलटं फिरून हा सगळा गुंडाळून आणला. अगं नाहीतरी आता झाडाला त्याचा काय उपयोग, आपण तरी वापरू. त्यांना तेवढंच कमी पडलं होतं, लागतो ग कशाला.
कशा कशाला मला हे त्यांचं उद्योग पाहून तिने पुढच्या वर्षीपासून तिथं पूजेला जाणं बंद केलं आणि सरळ कुंडीत एक वडाचं झाड लावलं आणि आता ती त्याची पूजा करते. अनुजा बाहेर आली तर अपूर्वा उठली होती. तिनं पाहिलं आणि म्हणाली, आई किती छान दिसताय. मी म्हटलं, आता तुलाही असंच छान दिसायचं आहे बरं का. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. मग अनुजाने आजच्या दिवसाचं महत्त्व तिला समजावून सांगितलं आणि पूजा करायची आहे तुला, छान तयार हो हेही सांगितलं. अनुजा तयारीला लागली. आता काळ बदलला, आपण दोन्हीला सामोरे जातोय, पण घरदार समजूतदार असल्यामुळे कुठलाही खडखडाट न होता सगळी चक्र छान फिरतायत. म्हणून तिनं देवाचे आभार मानले. आजचे सत्यवान सावित्री वेगळे आहेत, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत. त्यासाठी सगळ्या सावित्री सत्यवानाच्या खांद्याला खांदा लावून प्रश्न सोडवतात. आता कुणीही श्रेष्ठ कनिष्ठ नाही, ज्याच्यावर वेळ येईल त्यानं खंबीरपणे वेळ निभवायची, हे आजचे सत्यवान सावित्री जाणतात. आज सावित्री घराबाहेर असेल कामासाठी म्हणून, तर सत्यवान घर मुलं आनंदानं सांभाळतो. मदतीचे हात येतात पण कर्तव्यात चुकत नाहीत. आता सुनेचं आणि मुलाचं नातं पाहिलं, त्यामुळे सगळ्या गोष्टी स्वच्छपणे समोर दिसतात. दोघेही बुद्धीने अनुरूप आहेत. आता मुलगा आणि सून मिळून पूजा करतील वडाची, याची तिला खात्री आहे. तसं तर आपण सारेच पर्यावरणाचे रक्षण करतो, पण निसर्गाला हात जोडले तर ते पूर्णत्वालाच जाईल. 7 जन्मांचं वगैरे लांबच्या गोष्टी राहिल्या त्या कोणी पाहिल्या आहेत, पण निदान हा इतका छान जन्म मिळाला आहे, त्यातच त्या 7 जन्मांसाठी खरंच असतील तर चांगलं पुण्य कमवून ठेवूया, या विचाराने अनुजा खूप प्रसन्न झाली. छान वाटलं तिला एकदम. आणि चातुर्मासाच्या आधीचा हा पहिला सण म्हटलं तर सण, पण आपण म्हणूया ना, तसंही आपल्याला सगळं साजरं करायला आवडतंच. लेकाच्या सुनेच्या सहवासात आनंदात जाणार या कल्पनेनंच तिनं उत्साहानं तयारीला सुरुवात केली. तर अशी ही आधुनिक वटपौर्णिमा आणि आधुनिक विचारसरणी कशी काय वाटली मंडळी तुम्हाला, नक्की कळवा. पुन्हा उद्या एखाद्या अशाच नवीन गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत बाय बाय.